मर्दाची छाती तलवार हाती, मर्दाची छाती तलवार हाती, घेतो नाव शिवरायांचे.
कुणबी कलारंग सूत्रधार.
कुणबी आम्ही राजे, कुणबी आम्ही राजे, कुणबी आम्ही राजे, अरे कुणबी आम्ही राजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! हर हर
निश
रयत स्वराज्य संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की।
छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, रयत स्वराज्य संस्थापक, खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राजे. हे पुस्तक म्हणजे राजांचा धगधगता इतिहास बनलं. या इतिहासाचं स्मरण करत असताना मुखावाटे घोषवाक्य बाहेर पडतात, जय जिजाऊ, जय शिवराय.
किती दिवस असे पुस्तकातून आम्हाला वाचत दिवस व्यर्थ घालवणार आहात आपण? आपण 350 वर्ष होत आली. ही लोकांची यात्रा संपून आम्ही अनंतात विलीन झालेलो आहोत. तरीही इतिहास यात्रा आणि त्याची आता झाली. छत्रपती जन्माला यावे पण त्या शेजारच्या घरात.
स्थानावर आठवणार. या या या, आपलं आपल्या संस्थानात स्वागत आहे.
आमचं
हो तर.
प्रणाम युवराज, प्रणाम राणी सरकार.
अहो नका, हो नका, नका एवढा साळसूदपणाचा आवाज भाऊजी.
आम्ही नाही बा.
अहो, संस्थानाचे आपण सेवक, पण आम्ही दोघं असताना आपण युवराजांचे मित्र म्हणून असता तेवढं पुरेसं आहे की.
बोल बंड्या.
आपली मस्करी करताय.
बंड्या, अरे राणी साहेब काय म्हणतोस? अरे वर्गी साहेब म्हण, अरे आपण आता त्याच्या सोबत आहोत.
उशीर का केला? उशीर होत नाही का काय? काय तुमच्या गावाचा रस्ता नाही काय?
नाहीतर काय, अहो त्यापेक्षा आमच्या गुरांचा गोवाच बरा. अहो नाम्या दादा, अहो इलेक्शनला नको नको त्यांच्या झेंडा तुम्ही घेऊन मिरवता ना हो. हा, अहो मग त्यांच्याकडनं थोडीशी कामं पण करून घ्यायची ना रस्त्याची.
होय.
भावानू, ह्या इलेक्शन न बोलायला बरा. या वक्ताला आमच्या आमदारांनी भूमिपूजन केली होता, पण आमच्या पोरांनी ठोक घातली ना मधी.
अरे पोहा काय नक्षल राहिला होय? त्यासनी पण खऱ्या खोट्याची समाज.
एकमेकांच्या गळ्यात गळा घालून आम्ही वाढणारी भावंड आयुष्यभरासाठी एकमेकांचे वैरी होतात. अरे आम्ही आमच्या जनतेच्या भावनांच्या पलीकडे जाऊन ही पद्धत बंद केली. अरे काही वर्ष
आणतात आणि माझ्याकडून ही कामं करून घेतात, कसे शक्य आहे रे? अरे मला काही मान मर्यादा आहे की नाही?
हा? आव भट्टी काका, किती हा तोंडाचा नुसता फटा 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 नुसता चालतोय. रस्त्याने तेवढं चाललं असतं ना तर आमचा घाम घालला नसता. हा? हा साजूक तुपातला सांगाडा काय कामाचा हो? त्यापेक्षा आम्ही बराव. आंबा फणस ताजा कालवण खाऊन कसा असा ठणठणीत आहे. हा?
राजांना सांगावं की हा राज्याभिषेक आम्हास मान्य नाही. धर्मशास्त्रानुसार शूद्र कुळातील व्यक्ती राजा होऊ शकत नाही म्हणून.
अहो तुमच्यासारख्या माणसांची हीच तर खरी बोला. उगाच कोणी म्हटलं नाही, एखाद्या कुलाचाराचा ऱ्हास त्या कुलाचारातील अशिक्षित लोकांमुळे नाही तर त्या कुलाचारातील शिक्षित लोकांच्या गप्प बसल्यामुळे होतो म्हणून.
शिकले किती, सवरले किती, चंद्रावर गेले तरी पण त्यांना एक गोष्ट आपली ऐकावीच लागणार, ती म्हणजे देव नावाची गोष्ट.
आता कसं बोललात?
आणि आताच्या आपण यात फरक आहे हो. हा? आता आम्ही किती काय बोललो तर काय गोष्टी पटतील असं नाही ना.
म्हणूनच आम्ही संस्थानातून फेरफटका मारून आपल्या जनतेशी संवाद साधू इच्छितो.
अरे विजय चौसष्ट. ए, काय, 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 काय? काय तुम्हाला?
बघा युवराज, तुम्ही बघा, ही अशी इथं साला भरते, बघितलं ना?
अरे आपल्या संस्थानात काही धाकच राहिलेला दिसत नाही. अरे याच्यातून आम्हाला महसूल मिळतो ही गोष्ट खरी असली तरी असं उघड उघड प्रदर्शन करणं आपल्याला शोभनीय नाही. त्यावर कारवाई का केली जात नाही?
तुम्ही जरा बघा तरी अशी
म्हणून आम्ही आपणास भेटवस्तू म्हणून.
खामोश!
राजा, माझं काही चुकलं होय?
तुमची हिंमत कशी झाली एक स्त्री म्हणून आम्हाला भेटवस्तू म्हणून बहाल करण्याची?
राजा, माफी असावी. अहो, ते मंगल दिवसा ढवळ्या आमच्या घरात येतात, लेकी सुनांना उचलून घेऊन जातात, म्हणून म्हटलं आम्ही.
म्हणून त्यांच्या या बहिणी उचलून आम्हाला बहाल कराल? आबाजी, स्वराज्यातील ही चूक पहिली आणि शेवटची, नाहीतर गर्दन मारली जाईल तुमची.
शांत बसा. आता आपण हजेरी घेऊया. कोणी मस्ती करायची नाही हा. रमेश, सुरेश, तुमची मस्ती खूपच वाढलेली दिसते हा. कोणी मस्ती करायची नाही, हजेरी बरोबर द्यायची. उत्तर मात्र चोख द्यायचं. कसं? या युवराज, बसा.
ना, तुम्ही बसा, आम्ही उभेच राहू.
नको युवराज, हो तो तुमचाच हक्क आहे, बसा. युवराज,
भटजी, आम्ही पण बसायचं?
बसायचं का? बसायचं. किती शिस्तबद्ध मुलं बघा. तर तुम्ही ना ह्यांना कोणताही प्रश्न विचारा, उत्तर. हा घ्या. प्रगती पुस्तक हे घ्या.
हे काय प्रगती पुस्तक शाळेचं आणि तेही मास्तरांच्या खिशात.
सगळे कागद आम्ही खिशात घेऊन फिरतो.
वा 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 वा.
आणि मी समाधी राजा होणार. आणि मी.
बस बस बस.
आमच्या पाठीशी हक्काने आणि विश्वासाने उभे असणारे कित्येक लोक या स्वराज्याचे यत्न म्हणतात की आम्हाला एका पाठोपाठ एक सोडून जात आहेत.
पासून तर आमचा वेश धारण करणारे शिवा काशीद, पावनखिंड झुंजवणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर, अहो कोणा कोणाची नावं घेऊत आम्ही.
होय.
काय अन्न पाठवताय आणि तेही इथून?
म्हणजे काय? अरे मूर्ख समजलास का मला? अरे मी कुळातील ब्राह्मण आहे. मी जे करतो ते खरं करतो आणि माझ्या 17 पिढ्या जर अशी खोटी कामं करत असतील तर त्यांचा पिढ्यान पिढ्या
इथून पोचवलेलं अन्न वर यांच्या पूर्वजांना मिळेल?
मिळेल. मिळेल म्हणजे काय, मिळणारच.
बंधू, अरे तुझंही काहीतरी काम होतं म्हणत होतास ना?
भटजी काका, एक माझं काम आहे, कराल काय?
मेल्या, तुझं सगळीकडेच काम असत.
असताना कोणत्या कोपऱ्यात पडलेला आहे याचं साधं भानही नसतं. तो माणूस मेल्यानंतर त्याच्या पार्थिवापासून येऊन ओरडणाऱ्यांना, कार्याच्या वेळी त्यांच्या अंगात येऊन नको नको त्या बोलणाऱ्यांना, मात्र हेही माहित नसतं तो माणूस कोणत्या परिस्थितीत जगतोय. तो माणूस मेल्यानंतर या या गोष्टी तुम्ही करताना तो निव्वळ देखावा आहे, देखावा, पोटात सहानुभूती मिळवण्याचा.
एवढा लागतील.
200 ना द्या मग. मग आमच्या पोरांना या सगळ्या गोष्टी भाग काय हो गावाला 200चा जमाना गेला माग. रिक्षावाल्याने 500 रुपये घेतला. किती? 500 रुपये. आणि बाईने सांगितलंय 20,000ला 2,000 लागतील.
अहो काय करणार, माझी सासू हुंडे बैल आहे माझा छळ करायची व माझ्या आई वडिलांना शिव्या द्यायची. यांना सुटका करायला मी माझ्या अंगात यायचं खोट नाटक करायची व.
मावळा आम्हास हवा आहे. आमच्या राज्यात गरीब आणि गुलाम या शब्दांना स्थान नाही.
ए, तुला सांगितलं होता ना, सांगितलं होता ना, नको नको असा वागू. पण नाही नाही ऐकला माझा.
कोणात आपण तारुण्यात आमच्या संस्थानातील एका युवकाने आत्महत्या केली आणि तुम्ही
त्या लेकाला घेऊन कितीतरी गेला ना तुझ्या त्या पंचायतीच्या आणि पालिकेचे उंबरठ झिजवला ना मी.
प्रत्येक वेळेला तुझ्या त्या नानासाहेबांना आणि रघुनाथरावांना आम्हाला हाकलून दिली.
कागदावर झालेला विकास हा फक्त कागदावरच राहील आणि याला जबाबदार आहेत नानासाहेब, तुम्ही आणि रघुनाथराव हे दोघे.
हो की नाही?
अरे बाबा नो, हा तुमचा विकास नाही तर या तुमच्या मूलभूत गरजा आहेत.
विकास, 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 अरे कोणता विकास बाकी आहे?
केलात ना माझ्या संस्थेत आणि माझ्या या जनतेचा तुम्ही विकास केलात. अरे कुल कायद्यानुसार त्यांच्या जमीन त्यांच्या नावावर व्हायला हव्या होत्या, पण त्या अजूनही झालेल्या नाही. त्या नावावर करण्यासाठी माझा शेतकरी कार्यालयात जातो तेव्हा त्या कार्यालयातील कर्मचारी त्याला एवढे प्रश्न विचारतो की एकदा कार्यालयात गेलेला शेतकरी पुन्हा त्या कार्यालयात जायचा विकास. आम्ही त्या संस्थानासाठी, या जनतेसाठी अरे जी जी कामं केली त्यामध्ये काही स्वार्थी लोकांनी आपला स्वार्थ साधला. लक्षात ठेवा, अरे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. आणि तुमच्यावर ही अशी परिस्थिती आणणाऱ्यांना आम्ही मोकाट सोडणार नाही. या संघर्षाची सुरुवात तुम्ही केली असेल पण शेवट आम्हीच करणार. त्यासाठी आम्हाला या मातीत गाडून घ्यावं लागलं तरी बेहत्तर, पण तुमच्यासारख्या गद्दाराशी समझोता नाही. अरे आपल्या अभंगातून, प्रवचनातून, कीर्तनातून अनिष्ट रूढी परंपरावर प्रखरपणे भाष्य करणाऱ्या तुकोबा रायांचा शेवट कधीतरी आठवा. अरे आपला राजमाता जिजाऊ, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, शिक्षणाचे बाळकडू पाजणारे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अरे या महामानवांचा शेवट कधीतरी आठवा.
आगरे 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 काढतात आगरे.